आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. आदर्श गाव पाटोदा इथं हनुमान मंदिराचा एकतीसावा वर्धापन दिनानिमित्त कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन. कीर्तनाचार्य हरिभक्तपरायण कीर्तन चंद्रिका रोहिणीताई परांजपे यांचं जाहीर कीर्तन. आदर्श गाव पाटोदा इथं असलेल्या श्री शिरोमणी हनुमान मंदिरचा एकतीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात येणार असून विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी भक्तिमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. याप्रसंगी कीर्तनाचार्य हरिभक्तपरायण कीर्तन चंद्रिका रोहिणीताई परांजपे यांचं जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. धार्मिक वातावरणात होणारे हे कीर्तन भाविकांसाठी आध्यात्मिक समाधान आणि श्रद्धेचा नवा संचार करणार आहे. कार्यक्रमाच्या अनुषंगानं महाप्रसादाचीही व्यवस्था करण्यात आली असून दुपारी अकरा ते दोन या वेळेत सर्व भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेता येणार आहे. या सर्व भक्तिमय कार्यक्रमाला पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून हनुमान मंदिराच्या वर्धापन दिनाचा सोहळा मंगलमय करावा असं आवाहन आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांच्यासह गावकरी मंडळींनी केलं आहे.